रामकृष्ण हरी. सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. तात्या भाऊ रावडे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं प्रथमतः मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि हे पाहू शकता आपण हो का, हे नारळाची झाडं बघा किती नारळ आहेत, झूम करून दाखवतो. हे बघा नारळाची झाडे, 7 नारळाची झाडे बघा. याला अजून नारळ नाही आलं, त्याला भरपूर नारळ आले. हे बघा याला बी नारळ भरपूर आहे. याला बघा बारकाला बारकाला लागले नारळ. आणि तुम्हाला सांगतो 1 2 3 4 5, 5 झाडं खोबऱ्याच्या नारळाचे आहे. त्यानंतर हे पाण्याचं नारळ आहे, पाहू शकता हो का, हा पाण्याचा नारळ आहे. हा पाण्याचा नारळ आहे हा. हे पहा इथे एक हा पाण्याचा नारळ आहे. आणि हो का, ही नारळाची झाडं आहे आपली. आणि खरं सांगतो आज 4-5 वर्ष झालं आहे आपण खोबरं आहे का विकत आणतच नाही बरं का. घरीच नारळ पक्व झालं ना झाडाचे तर वरून पडतात. आणि आपण पाहुण्यांना आले ना तर पाहुण्यांना देतो, घरी बी भरपूर राहते, पाहुण्या रावळ्यांना देतो, सर्वांनाच आपण नारळ देतोय पहा. आणि अशा पद्धतीचे तुम्हाला सांगतो विकत आणायची काही गरजच नाही. पाहू शकता आपण हो का, भरपूर असे नारळ आहे हो का. याला झूम करून दाखवतो तुम्हाला, आहे का, पाहू शकता आपण हो का. आणि हे बी आपल्या बांधाच्या कडेला आहे हो का, बांधाचे आहे ना आपण कडेला ही नारळाची ना झाडं लावली आहे, जेणेकरून आतमध्ये वसवा नाही, काय नाही काय नाही, सरळ एकदम उंच गेलेली आहे दोन्ही बाजूला हो का, अजिबात वसवा नाही, काय नाही काय नाही त्यांचा. आणि छान असं उत्पादन भेटतंय नारळाच्या माध्यमातून, घरगुती खाण्यासाठी भरपूर, विकतला आपण विकायला नेत नाही, काय नाही काय नाही.
आणि हो का, या अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो, एक मिनटं. हो का, इथं वहिनी साहेब बसलेले आहे. आणि हो का, हे नारळ एवढं गव्हाण आहे, हो का, हे पडलेलं आहे नारळ. आपण आहे ना इथं आलो ना रानामध्ये, जेवढं पडलेलं नारळ आहे का तेवढं आपण इथं ह्या गव्हाणीमध्ये इथं ठेवतो. नंतर वाळल्यानंतर मग आपण फोडतो त्यांना बरं का. हे बघा, बघा हे नारळ. मग अशा पद्धतीने हो का भरपूर असे नारळ खाली हो का पाहू शकता आपण नारळ. आणि सर्व यूट्यूब फॅमिलीला नम्र विनंती, तुम्ही या कधीतरी आमच्या इकडं आणि नारळ घेऊन जा. तात्या भाऊ रावडै यूट्यूब चॅनलमध्ये सर्व ताई दादांचं, शेतकरी बंधूंचं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो.